राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. कीर्तनकार संग्राम भंडारे यांच्या विधानावरून समाजातील सामाजिक धार्मिक वातावरण चांगलंच तापलंय. आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस Prabhavati Ghogare यांच्या प्रमुख उपस्थितीत राहाता पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. या निवेदनात समाजात धार्मिक, राजकीय आणि सामाजिक तेढ निर्माण करणारे भडकाऊ व द्वेषपूर्ण भाषण करणाऱ्या कीर्तनकार संग्राम भंडारे यांच्या विरोधात तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात स्वतःला कीर्तनकार म्हणवणारे संग्राम भंडारे हे महाराष्ट्रात विविध ठिकाणी सातत्यानं भडकाऊ व द्वेषपूर्ण विधानं करत असल्याचं म्हटलंय. तर अलीकडेच त्यांनी महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात अत्यंत आक्षेपार्ह आणि जीवाला धोका निर्माण करणारी विधानं केलीत. त्यांनी आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल असं थेट वक्तव्य करून हिंसक प्रवृत्तीला प्रोत्साहन दिलं असून ही एक गंभीर धमकी आहे. ही बाब लोकशाही व कायद्याच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर असून यामुळे समाजात असंतोष व तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. संग्राम भंडारे हे सतत नेते मंडळी व कार्यकर्त्यांबाबत अपमानास्पद वक्तव्य करून सामाजिक ऐक्य बिघडवण्याचा आणि सार्वजनिक जीवनात अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
अध्यात्म, धार्मिकपणा किंवा रसाळवाणी पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी कीर्तन सेवा करायची सोडून म्हणजे याच्यावर बोलतात, राजकीय गोष्टींवर बोलतात. हे असं कुठं बोललं जातं का? थोरात साहेबांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं हे कशा पद्धतीनं केलं, ह्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. तुम्ही त्यांचे यूट्यूबवर किंवा इतर प्रसार माध्यमावर त्यांचं बोलणं बघा, खरंच हे हरिभक्त पारायण वाटतात का? इतके तावातावाने आणि आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणजे धमकी देता का? तुम्ही नथुराम गोडसे कोण होते म्हणजे तुम्ही त्यांना आदर्श मानता का? आम्ही सर्वजण धर्माला मानणारे आहोत, म्हणजे काय तेच मानतात असं नाही. वारकरी संप्रदाय संपूर्ण महाराष्ट्रात आहे, सर्व पक्षाचे लोक कीर्तन सेवा ऐकण्यासाठी येतात. आम्ही सर्व श्रीराम असेल, विठ्ठल असेल, सर्व देवतांना मानणारे आहोत. धर्माच्या नावाखाली असं एकदम दहशतीची, दादागिरीची वक्तव्य त्यांनी केलं आणि साहेबांना म्हणजे म्हटले की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, म्हणजे त्यांच्या जीवाला धोका आहे, अशी अपप्रवृत्ती त्यांची आहे. त्याचबरोबर इतरही आता ते लोक त्याबाबत उलटसुलट वक्तव्य करत आहेत, तरी या भंडाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी पोलीस यंत्रणेला मागणी आहे. म्हणून आम्ही सर्व इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
घुलेवाडी येथील हरिनाम सप्ताहामध्ये संग्राम भंडारे या स्वयंघोषित महाराजांनी ज्या पद्धतीने त्या कीर्तनामध्ये आपली भूमिका मांडत असताना, एकांगी भूमिका मांडत असताना फक्त एका पक्षाची आणि नेत्यांची बाजू घेत कीर्तनाची ती एकंदरीत सुरुवात होती किंवा त्या पद्धतीनं ते हिंदुत्वाला टच दिला जात होता. परंतु त्या ठिकाणी खाली जे श्रोते बसलेले होते हे कोणत्या धर्माचे, कोणत्या पक्षाचे, कोणत्या जातीचे नव्हते. हे सगळे भागवत धर्माला मानणारे किंवा सगळे धार्मिक वृत्तीचे लोक त्या ठिकाणी बसलेले होते. परंतु एकांगी भूमिका मांडत आहे म्हणून खाली एक जण कार्यकर्ता उठला, तो काय काँग्रेस पक्षाचा आहे, तो साहेबांचा पी आहे किंवा तो त्या भाजपच्या विरोधातला आहे म्हणून त्यांनी ते त्या ठिकाणी विरोध केलेला नव्हता. परंतु महाराज एक गोष्ट विसरलेले होते, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, तिथं फक्त पांडुरंगाचं गुणगान गायचं असतं, तिथं फक्त पांडुरंगाच्या विषयी बोलायचं असतं. पांडुरंगाला असं वाटतं इथं माझं गुणगान गायलं जातं, तिथं पांडुरंग येऊन उभा असतो. म्हणून संतसुद्धा म्हणतात आमचं गुणगान गाऊ नका. संतांची ही भूमिका आहे. परंतु संत परंपरेमध्ये संतांच्या शिकवणीचा अजिबात अभ्यास नसलेले हे संग्राम भंडारे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागत होते, त्याला विरोध करण्यासाठी ते लोक उठले. परंतु धर्माला विरोध केला जात आहे, म्हणजे आज धार्मिक लोकांना धर्मांध केलं जात आहे. जे लोक धर्माला मानतात त्यांना धर्मांध करायचं, त्यांना धर्माच्या आडून प्रचंड विद्रोही बनवायचं आणि अशा पद्धतीचं जे संगमनेरमध्ये कटकारस्थान सुरू आहे हे निंदनीय आहे. आम्हाला आता काय व्हायचं म्हटले ते नथुराम गोडसे व्हायचं. मला एक कळत नाही, तुम्ही खरंच नथुरामाला मानताना, आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. आम्ही सकाळी घरातून निघताना सगळ्या देवांची पूजा करूनच घरातून निघणारे आहोत. म्हणजे आम्ही हिंदू धर्माला मानत नाही का? इथं आलेले सगळे, तिथं बसलेले सगळे आणि ह्या भारतातले सगळेचे सगळे लोक हिंदू धर्माला मानणारे आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माचा आदर केला पाहिजे. हिंदू धर्मियांनी हिंदू धर्माचा आदर केला पाहिजे, मुस्लिम धर्मियांनी मुस्लिम धर्मियाचा आदर केला पाहिजे, ख्रिश्चनांनी त्यांच्या धर्माचा आदर केला पाहिजे. कारण हा सर्व धर्म समभावाचा हा देश आहे. अशा देशामध्ये तुम्ही फक्त धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक भांडणं उभी करायची. आणि आजच्या काळामध्ये थोरात साहेबांची जी इमेज आहे संपूर्ण राज्यामध्ये, अगदी विरोधातले एक नंबरचे नेते, मग त्याच्यामध्ये मुनगंटीवार असू द्या, देवेंद्र फडणवीस जी असू द्या, कोणताही देशातला असू द्या नेता, तो साहेबांच्या विषयी आदराने बोलतो. परंतु काही लोकांना साहेबांच्या विषयी प्रचंड त्यांना असूया, द्वेष, ॲसिडिटी झालेली आहे, त्यांना सारखी मळमळ होते. परंतु ही मळमळ भविष्य काळामध्ये कमी केली जाईल आणि साहेबांच्या विषयी ज्या पद्धतीने वातावरण तयार केलं जातं या वातावरणाला आम्ही वेळेला उत्तर देऊ. कारण आगामी आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद या निवडणूक आलेल्या आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने परत या महाराजांच्या माध्यमातून धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक रंग द्यायचा आणि निवडणुका परत जिंकायच्या असा त्यांचा मनसुबा आहे. परंतु जनता आता सुज्ञ झालेली आहे. अशा कोणत्याही प्रलोभनांना, अशा कोणत्याही भूलथापांना किंवा अशा कोणत्याही प्रकरणांना लोक बळी जाणार नाही. अतिशय योग्य पद्धतीने पुढचे सगळे राजकीय प्रवास होतील. कुणीही अशा प्रकारच्या भूमिकांना बळी पडू नये अशी आजच्या निमित्ताने आमची विनंती आहे. आणि आज आम्ही राहाता पोलीस स्टेशनला प्रभा काकी, आमचे सगळे महाविकास आघाडीचे शशिकांतजी लोळगे, धनुभाऊ गाडेकर या सगळ्यांना सोबत घेऊन आज निवेदन दिलेलं आहे. नथुराम गोडसे होण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर नथुराम गोडसे व्हावं, परंतु महात्मा गांधी जर साहेबांना केलं तर देश आज नथुराम गोडसेचं गुणगान गात नाही. महात्मा गांधींचे फोटो तुम्ही पाच सगळ्या शासकीय कार्यालयात आहे, नथुराम गोडसेंचा फोटो कुठं नाही. आम्हाला काय जास्त भानगडीत पडायचं नाही. फक्त तुम्हाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर आम्ही महात्मा गांधी आहोत, पण आता आम्ही पूर्वीचे महात्मा गांधी नाही. आम्ही पण तुकाराम महाराजांचे जसे वारकरी आहोत ना, तसे तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे धारकरी सुद्धा निर्माण केलेले होते, हे विसरू नका, हे आजच्या निमित्ताने सांगतो.
आणि या ठिकाणी एका धार्मिक कार्यक्रमामध्ये संग्राम भंडारे नावाच्या एका महाराजांनी, तथाकथित महाराजांनी त्या ठिकाणी या देशाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या विरोधात जे वक्तव्य, बेताल वक्तव्य केलं की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, याचा अर्थ की तुम्हाला थोरात साहेबांना मारायचा कट तुम्ही रचलेला आहे का, असा प्रश्न सर्व मतदारांच्या मनामध्ये, सर्व नागरिकांच्या मनामध्ये आहे. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे त्यांनी सत्य, अहिंसा, सदाचार, प्रेम, प्रीतीची शिकवण या ठिकाणी वारकरी संप्रदायाने या महाराष्ट्राला, या देशाला दिलेली आहे. यामध्ये जी अहिंसा आहे आणि तुम्ही नथुराम गोडसे व्हावे तुम्हाला वाटतं म्हणजे तुम्ही हिंसेचं समर्थन करतात, म्हणून तुम्ही वारकरी संप्रदायाचे आहेत का? तुम्हाला हबप होण्याचा अधिकार आहे का? कारण हरिभक्त पारायण जे लोक आहेत ते अहिंसेचे प्रचारक आहेत आणि तुम्ही हिंसेचा प्रचार त्या ठिकाणी करत आहे. म्हणून या झालेल्या सर्व गोष्टींचा आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो.
हे म्हणतायत थोरात साहेबांना आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल, जो शांत संयमी असा नेता संपूर्ण महाराष्ट्राला ख्यात आहे, अशा नेत्याबद्दल असे विभत्स वक्तव्य करणारा हा नथुराम, त्याचा आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता हिंसेचं समर्थन करणारा हा हबप होईल कसा? वारकरी संप्रदायाने शिकवण दिली की अहिंसा आणि सत्व हे चांगलं तत्व आपण पाळलं पाहिजे, अंगीकारलं पाहिजे आणि चांगली शिकवण वारकरी संप्रदायाने दिली. परंतु हा माणूस वारकरी संप्रदायाचा नाही, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करून वाद निर्माण करणारा, वक्तृत्व करणारा हा माणूस. ह्या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि शासनाची ही जबाबदारी आहे. नथुराम गोडसे होऊन खून करायचे असं मग वक्तव्य करणारा हा मात्र संत नाही, हा मात्र.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.